तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्ड यांच्या अंतर्गत जागा निघालेल्या आहेत. म्हणजेच प्रदूषण नियंत्रण मंडळ भरती या ठिकाणी घेतली जाणार आहे. मित्रांनो, ॲडव्हर्टाईज ही प्रसिद्ध झालेली आहे सात चार दोन हजार पंचवीसला. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक आहे. त्याच्या आधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करायचा आहे. जर का तुमचं शिक्षण दहावी झालंय, बारावी झालंय, जर तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात, कारण या ठिकाणी बऱ्याच पोस्टसाठी जागा निघालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या अशा पोस्ट आहेत. तर जी पहिली पोस्ट आहे ती आपण बघणार आहोत या ठिकाणी सायंटिस्ट बी यासाठी लेवल दहाचा या ठिकाणी पे स्केल दिला जातोय. छप्पन्न शंभर ते एक सत्याहत्तर पाचशे या ठिकाणी पे स्केल असणार आहे. कॅटेगरी वाईज या ठिकाणी तुम्ही जागांचे विश्लेषण बघू शकता. टोटल नंबर ऑफ वॅकेन्सी या ठिकाणी बावीस आहे. Upper age limit thirty five years असणार आहे. कास्ट वाईज या ठिकाणी एज रिलॅक्झेशन सुद्धा असणार आहे, ते सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. असिस्टंट लॉ ऑफिसर या पदासाठी लेवल सातचा या ठिकाणी पे स्केल दिला जातोय. चव्वेचाळीस नऊशे ते एक बेचाळीस चारशे या ठिकाणी पे स्केल असणार आहे. एक जागा आहे. थर्टी इयर्स या ठिकाणी अप्पर एज लिमिट दिलेला आहे. सिनियर टेक्निकल सुपरवायझर यासाठी दोन जागा आहेत. सिनियर सायंटिफिक असिस्टंट यासाठी चार जागा आहेत. लेवल सहाचा पे स्केल दिला जाते. पस्तीस चारशे ते एक बावीस चारशे या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे. टेक्निकल सुपरवायझर यासाठी पाच जागा आहेत. त्यानंतर आहे असिस्टंट या पदासाठी चार जागा आहेत. थर्टी इयर्स या ठिकाणी एज लिमिट दिलेला आहे. लेवल सहाचा पे स्केल या ठिकाणी दिला जातोय. पस्तीस चारशे ते एक बारा चारशे असणार आहे सॅलरी. अकाउंट असिस्टंट यासाठी दोन जागा आहेत. ज्युनियर ट्रान्सलेटरसाठी एक जागा आहे. सिनियर ड्राफ्टमनसाठी एक जागा आहे. ज्युनियर टेक्निशियनसाठी दोन जागा आहेत. सिनियर लॅबोरेटरी असिस्टंट यासाठी दोन जागा आहेत. अप्पर डिव्हिजन क्लर्क यासाठी आठ जागा आहेत. डेटा एंट्री ऑपरेटरसाठी एक जागा आहे. स्टेनोग्राफर ग्रेड टू साठी तीन जागा आहेत. ज्युनियर लॅबोरेटरी असिस्टंटसाठी दोन जागा आहेत. लोअर डिव्हिजन क्लर्कसाठी पाच जागा आहेत. फील्ड अटेंडंटसाठी एक जागा आहे. मल्टीटास्किंग स्टाफसाठी तीन जागा आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी बऱ्याच जागा आहेत, तुम्ही बघू शकता. पोस्ट देखील बघू शकता, अठरा पोस्ट आहेत या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही एज रिलॅक्झेशन बघू शकता. एस सी एस टी कॅटेगरीसाठी पाच वर्षाचं रिलॅक्झेशन आहे. ओबीसी कॅटेगरीसाठी तीन वर्ष, P W B D unreserved category आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी दहा वर्ष, P W B D O B C category तेरा वर्ष, P W B D S C S T category पंधरा वर्षाचं या ठिकाणी रिलॅक्झेशन दिलेलं आहे. त्याचबरोबर एक्स सर्व्हिसमॅन पाच वर्षाचं या ठिकाणी रिलॅक्झेशन दिलेलं आहे. त्यानंतर प्रत्येक पदावाईज या ठिकाणी आपण क्वालिफिकेशन बघणार आहोत. सायंटिस्ट बी या पदासाठी bachelor degree in engineering technology, मध्ये जर झालेलं असेल तुमचं, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. किंवा सांगितलेलं आहे इन्स्टिट्यूट किंवा Institution of Environment Engineering four post, Civil Engineering three post, Instrumentation Engineering two post, Chemical Engineering one post, Mechanical Engineering one post, Artificial Intelligence one post, Computer Science one post and Information Technology one post आणि जागा दिलेल्या आहेत. मास्टर डिग्री इन इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजीमध्ये झालेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. किंवा त्यांनी शिक्षणाची अट सांगितलेली आहे की master degree in chemistry three post, environment science three post and microbiology two post from recognized university किंवा इन्स्टिट्यूशन. त्याचबरोबर जर तुमचं नेट क्वालिफाईड असाल, तुम्ही पी एच डी केलेली असेल किंवा, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. तुम्ही या ठिकाणी क्वालिफाय आहात. असिस्टंट लॉ ऑफिसर यासाठी बॅचलर डिग्री इन लॉमध्ये झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्याचबरोबर should have five years experience an officer of the state of judicial service किंवा should have five years experience in the legal department of state किंवा सांगितलेलं आहे should be central government servant who has five years experience legal अफेअर्समध्ये झालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, काही पोस्टसाठी या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर सिनियर टेक्निकल सुपरवायझर या पदासाठी बॅचलर डिग्री इन्स्ट्रुमेशनमध्ये झालेली असेल इंजिनिअरिंगमध्ये तर एक पोस्ट आहे इन्स्ट्रुमेशन. त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंगसाठी या ठिकाणी एक जागा आहे. तर अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा आहेत, तुम्ही बघू शकता. विथ थ्री इयर्सचा त्यांनी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे फील्डमध्ये, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. सिनियर सायंटिफिक असिस्टंट यासाठी master degree in science from recognized university किंवा इन्स्टिट्यूटमध्ये टू इयर्सचा तुमच्याकडे एक्सपिरियन्स फील्ड विषयक असला पाहिजे. त्याचबरोबर आहे टेक्निकल सुपरवायझर यासाठी डिग्री इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग एक, इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंग एक, इन्स्ट्रुमेशन इंजिनिअरिंग दोन, इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंग एक विथ थ्री इयर्सचा एक्सपिरियन्स असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर असिस्टंट या पदासाठी बॅचलर डिग्री असणे आवश्यक आहे. कुठल्याही शाखेतून असेल तरी चालू शकते. या ठिकाणी त्यांनी काय सांगितलेलं आहे, shall pass the skill test on computer English typing thirty five words per minute या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचे आहेत. आहे अकाउंट असिस्टंट यासाठी बॅचलर डिग्री असणे आवश्यक आहे. कॉमर्समध्ये जर तुमची डिग्री झालेली असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. With three years experience account, audit, cash हँडलिंगचा जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. किंवा सांगितलेले आहे any other related work in the organization किंवा इन्स्टिट्यूटमध्ये, रेप्युटेड इन्स्टिट्यूटमध्ये जर झालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. ज्युनियर ट्रान्सलेटरसाठी त्यांनी सांगितलेलं मास्टर डिग्री Of recognized university in Hindi with English as a compulsory. Senior ड्राफ्ट्समनसाठी degree in civil इंजिनिअरिंगमध्ये असणे आवश्यक आहे. थ्री इयर्सचा या ठिकाणी एक्सपिरियन्स त्यांनी सांगितलेला आहे. ज्युनियर टेक्निशियनसाठी डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये झालेला असणे आवश्यक आहे. वन इयरचा एक्सपिरियन्स त्यांनी सांगितलेला आहे. सिनियर लॅबोरेटरी असिस्टंटसाठी या ठिकाणी ट्वेल्थ पास असणे आवश्यक आहे. सायन्समध्ये झालेलं असणे आवश्यक आहे.
अप्पर डिव्हिजन क्लर्क ह्या पदासाठी कुठल्याही शाखेतील जर तुमची पदवी झालेली असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. टायपिंगचं स्पीड बघू शकता, पस्तीस शब्द प्रति मिनिट या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचे आहेत किंवा सांगितलेलं आहे थर्टी वर्ड्स पर मिनिट हिंदीमध्ये जर तुमचं झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. दहा मिनिटाचे या ठिकाणी तुम्हाला टाइम पिरियड दिला जाणार आहे. डेटा एंट्री ऑपरेटरसाठी ट्वेल्थ पास असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर स्टेनोग्राफरसाठी सुद्धा ट्वेल्थ पास असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला स्टेनोग्राफरचं या ठिकाणी स्किल असणे आवश्यक असणार आहे. ज्युनियर लॅबोरेटरी असिस्टंटसाठी ट्वेल्थच्या बेसिसवरती या जागा निघालेल्या आहेत. ज्युनियर लॅबोरेटरी असिस्टंट बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. लोअर डिव्हिजन क्लर्कसाठी ट्वेल्थ स्टँडर्ड या ठिकाणी पास असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर टायपिंगचा स्पीड तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. फील्ड अटेंडंटसाठी दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. मल्टीटास्किंग स्टाफसाठी दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे.
ठिकाणी फीजचं स्ट्रक्चर बघू शकता. S C, S T, P W B D, ex serviceman आणि वुमेन कॅटेगरीसाठी या ठिकाणी कोणत्याही प्रकारची फीज आकारलेली नाही आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. बाकी कॅटेगरीसाठी या ठिकाणी फीज आहे ती एक हजार रुपये फीज आकारलेली आहे.